नमस्कार मित्रांनो, ग्रामसेवक सामान्य ज्ञान प्रश्न म्हणजेच बघा जी के या विषयाचे आपण जो जी के विषय आहे त्यातील ग्राम प्रशासन हा आपण उपघटक पाहत आहोत. तर त्यापैकी बघा आपण एकशे एक प्रश्नांचं लेक्चर जे आहेत पाहत आहोत. तर या अगोदर आपण पन्नास लेक जे क्वेश्चन आहेत ते पाहिलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपण राहिलेले एकावन्न जे क्वेश्चन आहेत ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि हे आपलं ग्राम प्रशासनचं पार्ट टू असणार आहे. पार्ट वनचं लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही पूर्ण तोही व्हिडिओ पाहून घ्या. तर आपला एकावन्नवा क्वेश्चन आहे, तिथे आपण पन्नास क्वेश्चन पाहिले होते. आता एकावन्नपासून ते एकशे एकपर्यंत आपण जे क्वेश्चन आहेत ते पाहणार आहोत. तर बघा, महाराष्ट्रात डॅश जिल्हा परिषदा आहेत. तर बघा महाराष्ट्रामध्ये किती आहेत, तर चौतीस जिल्हा परिषदा आहेत आणि छत्तीस जिल्हे आहेत. ही पी डी एफ तुम्हाला हे लेक्चर झाल्याच्यानंतर लगेचच आपल्या टेलिग्राम चॅनलला दिली जाणार आहे. लगेच तुम्ही आता टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर बावन्नवा क्वेश्चन आहे, महाराष्ट्र जिल्हा परिषदेतील किमान व कमाल सभासद संख्या किती असते? तर बघा किमाल आणि कमाल कशाची, तर जिल्हा परिषदेची विचारलेली आहे. तर बघा उत्तर आहे पन्नास ते पंच्याहत्तर इतकी असते जिल्हा परिषदेची कमाल आणि किमान सभासद संख्या. त्याच्यानंतर बघा त्रेपन्नवा क्वेश्चन आहे. तर बघा मित्रांनो, हा खूपच महत्त्वाचा टॉपिक तुमचा असणार आहे. ग्रामसेवक उपघटक जो आहे जी केचा, ग्राम प्रशासन, त्याचबरोबर राज्य प्रशासन यावरती पण तुम्हाला उपघटक आहेत, पण आपण ग्राम प्रशासनचे एकशे एक प्रश्न पाहत आहोत. तर महत्त्वाचे तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे असणार आहे. तर आपला त्रेपन्नवा क्वेश्चन आहे, पंचायत समितीचा कार्यकाल कमी जास्त करण्याचा अधिकार कोणाचा आहे? तर तो आहे राज्य शासनाचा आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, चोपन्नवा क्वेश्चन आहे, जिल्हा परिषद पदाधिकाऱ्यांची मुदत किती असते? तर ती असते अडीच वर्ष इतकी. जिल्हा परिषद पदाधिकाऱ्यांची मुदत असते अडीच वर्ष. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, जिल्हा परिषद निवडणूक निकालाबाबत आक्षेप असल्यास डॅश दिवसात न्यायालयाकडे अर्ज करावा लागतो. तर बघ किती दिवसात करावा लागतो, तर पंधरा दिवसामध्ये अर्ज करावा लागतो. त्याच्यानंतर बघा छप्पनवा क्वेश्चन आहे आपल्यासमोर, जिल्हा परिषद अध्यक्षांविरुद्ध एखादा अविश्वास ठराव आणल्यानंतर तो परत आणता येतो. तर कधी आणता येतो, किती दिवसांनी आणता येतो? तर बघा एक वर्षानंतर तो आणता येतो. जिल्हा परिषद अध्यक्षांविरुद्ध एखादा विश अविश्वास ठराव आणल्यानंतर तो परत जर आणायचा ठरलं तर एक वर्षाच्या नंतरच आणावा लागतो, त्या अगोदर चालणार नाही. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, जिल्हा परिषद सभासदांचे सदस्यत्व रद्द करण्यासाठी डॅश बहुमत आवश्यक असते. तर किती बहुमत आवश्यक असते? तर दोन तृतीयांश इतकं बहुमत. जिल्हा परिषद सभासदांचे सदस्यत्व रद्द करण्यासाठी बहुमत लागत असतं दोन तृतीयांश इतकं. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे अठ्ठावन्नवा, जिल्हा परिषदेत एकूण किती समित्या असतात? तर एकूण बघा दहा समित्या असतात आणि त्या दहापैकी बघा एक स्थायी समिती असते जी महत्त्वाची असते आणि नऊ विशेष समित्या असतात. तर नेक्स्ट क्वेश्चन बघा, जिल्हा परिषद महिला अध्यक्षांवर अविश्वास ठराव संमत होण्यासाठी आवश्यक बहुमत किती असते? तर बघा जिल्हा परिषद महिला अध्यक्षांवर अविश्वास ठराव संमत होण्यासाठी किती लागते? तर तीन चतुर्थांश लागते. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे साठवा क्वेश्चन, स्थायी समितीवर अनुसूचित जाती जमातींच्या डॅश प्रतिनिधींना प्रतिनिधित्व मिळते. तर किती? तर दोन प्रतिनिधींना प्रतिनिधित्व मिळत असते. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे एकसष्टवा, जिल्हा परिषदांच्या एकूण महसुली जमेपैकी शासकीय अनुदानाचा वाटा किती असतो? तर बघा उत्तर आहे सुमारे ऐंशी टक्के इतका असतो. जिल्हा परिषदांच्या एकूण महसुली जमेपेक्षा शासकीय अनुदानाचा वाटा असतो ऐंशी टक्के. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन बासष्टवा आहे, जिल्हा परिषद क्षेत्रातील महसूल उत्पन्नाच्या डॅश रक्कम अनुदान म्हणून जिल्हा परिषदला मिळते. तर जिल्हा परिषदेत जे महसूल असेल क्षेत्रातील त्याच्या उत्पन्नाच्या किती टक्के? तर सत्तर टक्के रक्कम अनुदान म्हणून जिल्हा परिषदेला मिळत असते. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. ग्रामसेवक हे जे पद आहे ते जिल्हा परिषदेची श जिल्हा परिषदेकडूनच निवडून दिलं जात असतं. मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांची नियुक्ती जी आहे ते करत असतात. तर बघा त्यांचा पगार जो आहे जिल्हा निधीतूनच मिळत असतो, त्यामुळे जिल्हा परिषदेवर नक्कीच तुम्हाला प्रश्न परीक्षेसाठी येणार आहे. त्याचबरोबर पंचायत समिती आणि ग्रामपंचायत महत्त्वाचं यावरती तर प्रश्न येणारच आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, जिल्हा परिषद स्थायी समितीचा सचिव कोण असतो? तर जिल्हा परिषदेची जी स्थायी समिती असते त्याचा जो सचिव असतो तो असतो उपमुख्य कार्यकारी अधिकारी. तर बघा मित्रांनो, पंचायत समितीचा सचिव कोण असतो? बी डी ओ असतो, गटविकास अधिकारी. आणि ग्रामपंचायतचा सचिव विचारला तर ग्रामसेवक हा असतो. पण जिल्हा परिषदेच्या जी स्थायी समिती आहे त्याचा उपमुख्य कार्यकारी अधिकारी हा सचिव असतो. लक्षात असू द्या, महत्त्वाचा क्वेश्चन आहे. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे, सरकार प्रत्येक जिल्हा परिषदेला जिल्ह्याचा विकास कार्यासाठी किती टक्के अनुदान देते? तर उत्तर आहे पंच्याहत्तर टक्के इतकं अनुदान देत असते. त्यानंतर जिल्हा परिषद निवडणुका कोण जाहीर करते? तर उत्तर आहे आपलं राज्य शासन जाहीर करत असतं जिल्हा परिषदेच्या निवडणुका. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन, जिल्हा परिषद अहवालाची तपासणी करण्यासाठी विधानसभा ही समिती नेमते. तर विधानसभा नेमते पंचायत राज समिती एकोणीसशे त्र्याहत्तर ही समिती नेमते. त्याच्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, कोणती जिल्हा परिषद ही प्रभाग समित्या स्थापन करणारी महाराष्ट्रातील पहिली जिल्हा परिषद आहे? काय तर बघा प्रभाग समित्या स्थापन करणारी पहिली जिल्हा परिषद आहे. तर बघा उत्तर आहे नगर, अहमदनगर जिल्हा परिषद करते. तर काय करते, कोण जिल्हा परिषद ही प्रभाग समित्या स्थापन करणारी महाराष्ट्रातील पहिली जिल्हा परिषद आहे अहमदनगर जिल्हा परिषद.
त्यानंतर बघा अडुसष्टवा क्वेश्चन आहे, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांचा कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा देणारे राज्य कोणते? तर बघा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांचा कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा देणारे राज्य आहे मध्य प्रदेश, एम पी. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे एकोणसत्तरवा, जिल्हा परिषद कार्यक्षेत्रातील पंचायत समिती सभापती हे जिल्हा परिषदेचे डॅश सभासद असतात. तर बघा ते असतात पदसिद्ध सभासद असतात. जिल्हा परिषदेच्या कार्यक्षेत्रातील जे पंचायत समितीचे सभापती असतात ते सभासद जे आहेत ते पदसिद्ध सभासद असतात. त्याच्यानंतर सत्तरवा क्वेश्चन आहे, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षास जास्तीत जास्त डॅश वेळा अध्यक्षपद भूषविता येते. तर महत्त्वाचं क्वेश्चन आहे, तुम्ही हे जे क्वेश्चन असतील नवीन ते नोट पण करून ठेवा किंवा ही पी डी एफ तुम्हाला दोन्ही पण पी डी एफ त्या ज्या आहेत त्या तुम्हाला मिळून जातील आपल्या टेलिग्राम चॅनलवर. तर लगेच जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा मित्रांनो, ग्रामसेवक भरतीसंबंधी आपण चार लेक्चर अपलोड केलेले आहेत मागे, तर तेही बघून घ्या, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. आणखी आपण असेच लेक्चर घेणार आहोत, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करण्याचा प्रयत्न करा. तर जे जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष जास्तीत जास्त अध्यक्षपद भूषवता येते, तर किती वेळा, तर दोन वेळा भूषवता येत असते. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट आपला क्वेश्चन आहे एकाहत्तरवा प्रश्न, या जिल्हा परिषदेने जिल्हा परिषद सदस्य निधीसाठी प्रत्येकी दोन लाख रुपयाची तरतूद केली, तर कोणत्या? तर उत्तर आहे बी पुणे. पुणे जिल्हा परिषदेने जिल्हा परिषद सदस्य निधीसाठी प्रत्येकी दोन लाख रुपयांची तरतूद केलेली आहे. पुणे जिल्हा परिषद लक्षात ठेवा. तर पोलीस पाटलांच्या सेवानिवृत्तीचे वय डॅश निश्चित करण्यात आले आहे, तर किती वर्ष आहे पोलीस पाटलांचं सेवानिवृत्तीचं वय? तर ते इथं दिलेलं आहे बघा साठ वर्ष. तर नवीन अपडेट झाले असेल तर तुम्ही चेक करून घेऊ शकता. तर नेक्स्ट बघा, फेरफार उतारा यांच्याशी संबंधित आहे. फेरफार उतारा हा तलाठी यांशी संबंधित आहे. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न आहे, कोतवालाचे सेवानिवृत्तीचे वय किती असते? तर उत्तर इथं दिलेलं आहे आपल्याला अठ्ठावन्न वर्ष इतकं असतं कोतवालांचं निवृत्तीचं वय. त्यानंतर पंच्याहत्तरवा क्वेश्चन आपल्यासमोर आहे, कोतवालांच्या कामाचा मासिक अहवाल तहसीलदारास पाठवतो, तर कोण पाठवत असतो? कोतवालांच्या कामाचा मासिक अहवाल तहसीलदारास कोण पाठवत असतो? तर तलाठी पोलीस पाटील पाठवत असतात, तलाठी किंवा पोलीस पाटील. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, प्रांत अधिकाऱ्याच्या अखत्यारीत डॅश क्षेत्र असते, तर प्रांत अधिकाऱ्याच्या अखत्यारीत कोण किती क्षेत्र असते, कोणतं क्षेत्र असते? तर बघा सी उत्तर बरोबर असणार आहे, उपविभाग प्रांत चार ते पाच तालुके इतके येत असतात प्रांत अधिकाऱ्याच्या अखत्यारीत. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोतवालाची नेमणूक कोण करतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे तहसीलदार कोतवालाची नेमणूक करत असतो.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, जिल्हा नियोजन मंडळाचा पदसिद्ध सचिव रोहयो प्रमुख या जबाबदाऱ्या पार पाडतो. तर बघा जिल्हा नियोजनाच्या मंडळाचा पदसिद्ध सचिव विचारलेला आहे. तर बघा जिल्हा परिषद जे नियोजन मंडळ आहे त्याचे पदसिद्ध सचिव असतात जिल्हाधिकारी आणि अध्यक्ष कोण असतात तर पालकमंत्री असतात, लक्षात असू द्या. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, उपविभाग कार्यकारी प्रमुख, उपविभाग दंडाधिकारी, उपविभाग निवडणूक प्रमुख डॅश असतो. तर इथं काय काय विचारलं आहे, कार्यकारी प्रमुख, उपविभाग दंडाधिकारी आणि निवडणूक प्रमुख कोण असतो तर प्रांत अधिकारी हा असतो. मित्रांनो आपला ऐंशीवा क्वेश्चन आहे, नेमणुकीसाठी पोलीस पाटलांची किमान व कमाल वयोमर्यादा किती असते? तर याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तीस ते चाळीस वर्ष, अठरा ते एकतीस वर्ष, पंचवीस ते पस्तीस वर्ष आणि एकवीस ते पस्तीस वर्ष. तर महत्त्वाचा क्वेश्चन आहे, याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. त्यानंतर बघा एक्क्याऐंशीवा प्रश्न आहे, पोलीस पाटलांची नियुक्ती कोणत्या कायद्यान्वये केली जाते? तर बघा उत्तर आहे महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट अंतर्गत, जे कायद्याअंतर्गत ही पोलीस पाटलांची नियुक्ती केली जात असते. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा आपल्यासमोर आहे, कोतवालास यांच्या नियंत्रणात राहून कार्य करावे लागते. तर बघ कोतवालास कोणाच्या नियंत्रणात राहून कार्य करावे लागतं? तर उत्तर आपलं बी असणार आहे, पोलीस पाटील व तलाठी यांच्या नियंत्रणात राहून काम करावं लागतं कोतवाल यांना. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे त्र्याऐंशीवा क्वेश्चन, महाराष्ट्रात लोकसंख्येमा डॅश लोकसंख्येमागे एक पोलीस स्टेशन असते. तर किती लोकसंख्येमागे? तर दोन लाख लोकसंख्येमागे एक पोलीस स्टेशन असते. बघा नेक्स्ट क्वेश्चन आपला असणार आहे, प्रांत अधिकारी पोलीस पाटलांची नियुक्ती प्रथमतः डॅश वर्षासाठी करतात. तर बघा उत्तर आहे पाच वर्षांसाठी करतात. प्रथमतः जी प्रांत अधिकारी पोलीस पाटलाची नियुक्ती पाच वर्षासाठी प्रथमतः करत असतात. त्यानंतर शहाऐंशीवा क्वेश्चन आहे, विशेष कार्यकारी दंडाधिकाऱ्यांची नियुक्ती करतो तर राज्य शासन करत असते. त्यानंतरचा क्वेश्चन आहे स सत्याऐंशीवा क्वेश्चन आपल्यासमोर आहे, गाव पातळीवरील गुन्ह्याची खबर पोलीस स्टेशनला देतो. तर उत्तर सोपं आहे, पोलीस पाटील देत असतो. त्यानंतर कोतवाला शिक्षा करण्याचा अधिकार यास आहे तर तहसीलदार यास आहे. कोतवाला शिक्षा करायची असेल तर ती अधिकार आहे तहसीलदार यांना. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट डॅश साली अंमलात आणण्यात आला. तर कधी अंमलात आणण्यात आला? एकोणीसशे अडुसष्टला आणला होता, जून एकोणीसशे अडुसष्ट. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, पोलीस पाटला शिक्षा करण्याचे अधिकार यास आहेत. तर पोलीस पाटलाला आता कोतवालांना आपण पाहिलं तहसीलदार शिक्षा करू शकतात आणि पोलीस पाटलांना उपजिल्हाधिकारी हे शिक्षा करू शकतात. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, पोलीस पाटलांच्या रजा मंजुरीचा अंतिम अधिकार यास असतो. पोलीस पाटलाची रजा मंजूर करण्याचा अधिकार असतो जिल्हाधिकारी यांना. त्याच्यानंतर ब्याण्णवा क्वेश्चन आहे, राज्यात महानगर नगरपालिका आहेत. तर बघा याचं उत्तर पण आपण सध्या प्रश्न कॅन्सल करणार आहोत. तर नेक्स्ट आपण पाहून घेऊया.
तर त्र्याण्णवा क्वेश्चन आपल्यासमोर दिलेला आहे, तर याचं उत्तर ए असणार आहे महाराष्ट्र महाराष्ट्र नगरपालिका कायदा. तर बघा, महाराष्ट्र नगरपालिका कायदा एकोणीसशे पासष्ट कायद्यान्वये नागरी पंचायत राजची निर्मिती झालेली आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन, नगरपालिकेचा मुख्य प्रशासकीय अधिकारी असतो. तर नगरपालिकेचा मुख्य प्रशासकीय अधिकारी हा ऑप्शन सी मुख्याधिकारी हा असतो. त्याच्यानंतर पंच्याण्णवा क्वेश्चन आपल्यासमोर आहे, नगरपालिकेचा पदसिद्ध सचिव कोण असतो? तर नगरपालिकेचा सचिव कोण असतो? तर उत्तर आहे मुख्याधिकारी हा नगरपालिकेचा पदसिद्ध सचिव असतो. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, सर्वात जुनी व मोठी महानगरपालिका कोणती आहे? तर सर्वात जुनी आणि मोठी आहे मुंबई महानगरपालिका. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, नागरी पंचायत राजचा सर्वोच्च शक्तिशाली घटक होय. तर नागरी पंचायत राजचा सर्वोच्च शक्तिशाली घटक आहे महानगरपालिका. त्यानंतर आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका होय. तर बघा, आशिया खंडातील पिंपरी चिंचवड ही सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. त्यानंतर महापौर पदाची मुदत असते, तर महापौर पदाची मुदत असते अडीच वर्षे इतकी असते महापौरांची मुदत. त्यानंतर आपला शंभरवा क्वेश्चन आहे, महानगरपालिका निर्मितीचा अधिकार यास आहे. तर महानगरपालिका निर्मितीचा अधिकार आहे विभागीय आयुक्त यांना. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आपला लास्ट क्वेश्चन असेल, तर महाराष्ट्रात व भारतात कटक मंडळे आहेत. तर महाराष्ट्रात व भारतात किती कटक मंडळे आहेत? तर बघा, महाराष्ट्रात ऑप्शन ए आहे सात आहेत आणि महाराष्ट्रात सात व भारतामध्ये बासष्ट इतके कटक मंडळे आहेत. तर ह्या अशा प्रकारे आपण सर्व प्रश्न पाहिलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करा आणि सर्वांनी एकदा लाईक नक्की करून घ्या. धन्यवाद.